नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आज जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे प्री वेडिंग भारतीय संस्कृतीला घातक ठरत आहे का? आजचा जो विषय आहे प्री वेडिंग भारतीय संस्कृतीला घातक ठरत आहे का? आज मोठ्या प्रमाणात लग्न समारंभामध्ये प्री वेडिंग मोठ्या प्रमाणात होत आहे, प्री वेडिंग केली जात आहे. ती कितपत योग्य आहे, कितपत अयोग्य आहे, हा प्रश्न सातत्यानं आज भेडसावत आहे. भारतीय समाज व्यवस्था, भारतीय संस्कृती, भारतीय संस्कार हे कोणाशी निगडीत आहेत तर ते भारतीय स्त्रीशी निगडीत आहेत. भारतीय संस्कार आणि संस्कृती याचं दर्शन म्हणजे भारतीय स्त्री आहे. मग भारतीय स्त्रीनं एका वेगळ्या संस्कारयुक्त वातावरणात, एका वेगळ्या युक्त संस्कारात आपलं जीवन व्यतीत करावं. भारतीय स्त्री ही शोभनीय आहे. भारतीय स्त्रीचं वेगळं वर्चस्व आहे आणि भारतीय स्त्रीचं वेगळं कर्तृत्व आहे. म्हणून भारतीय स्त्री जगामध्ये खऱ्या अर्थानं वेगळ्या पद्धतीने पुढे येते, त्याचं वेगळं पण ती भारतीय स्त्री दाखवते. म्हणून भारतीय स्त्रीचा सन्मान, अभिमान हा सतत तेवत असतो. पण गेल्या काही वर्षामध्ये आम्हाला प्रश्न पडतोय की प्री वेडिंगच्या नावाखाली सातत्यानं सामाजिक प्रश्न उद्भवत आहेत का, हे महत्वाचं आहे. त्याचं कारण म्हणजे एखाद्या लग्न समारंभामध्ये 1000-1500 पब्लिक असते आणि प्री वेडिंग ही संपूर्ण त्या लग्न समारंभाच्या हॉलमध्ये दाखवली जाते, त्याचं ते प्रकाशित केली जाते. मग त्याच्या पाठीमागे उद्देश काय आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. तर प्री वेडिंगच्या नावा उद्देश काही मंडळींचा असा आहे की लग्नाच्या अगोदर फोटोशूट असतो, तो फोटो केला जातो किंवा एखादा व्हिडिओ बनवला जातो. मग प्री वेडिंग अशीही असू शकते, त्याच्यामध्ये एक भाग आहे की तुम्ही भारतीय संस्कृतीचं दर्शन दाखवा, भारतीय शेतकऱ्यांचं दर्शन दाखवा, भारतीय विचारांचं दर्शन प्री वेडिंग मध्ये दाखवा, काहीतरी वेगळं पण दाखवा. प्री वेडिंग ही नुसती अंग प्रदर्शन नाही, हे समजून घ्या. जर प्रीवेडिंग जर तुम्हाला दाखवायची असेल तर भारतीय संस्कार दाखवा त्याच्यातून. जी लोप पावत चाललेली आहेत संस्कार, संस्कृती भारतीय, ती प्रीवेडिंग मधून तुम्ही दाखवा, वेगळं पण काहीतरी दाखवा आणि ते आकर्षण बनवा. त्याला लोक सुद्धा आत्मसात करतील असं काहीतरी त्या प्रीवेडिंग मधून झालं पाहिजे. पण त्या लग्न समारंभामध्ये 80 ते 90% लोकांना प्रीवेडिंग पाहवत नाही, अशी काही घटना पुढे येत आहेत. काही लोक बोलून दाखवतात, काही लोक बोलून दाखवत नाही. हे सामाजिक लेवलवरचा विषय आहे. आजचा जो विषय आहे की हा सामाजिक लेवलवरचा विषय आहे. याचे परिणाम भविष्यामध्ये दूरगामी काय होणार आहेत याच्या संदर्भात आपण हा दृष्टिक्षेप पाहत आहोत या विषयाच्या माध्यमातून. मग काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही. मी आता सांगितल्याप्रमाणे भारतीय स्त्री म्हणजे संस्कार आणि संस्कृतीचं दर्शन आहे. त्या पद्धतीनंच तिचा पेहराव असला पाहिजे. त्या पद्धतीनंच संस्कृतीला साजेस, संस्काराला साजेसच कर्तृत्व हे भारतीय स्त्रीचं असलं पाहिजे. आणि मुळातच भारतीय स्त्रीनं इतिहासातले पासून ती आज भविष्यापर्यंत आपला आगळा वेगळा ठसा उमटवलेला भारतीय स्त्रीनं आहे. म्हणून तिचं कर्तृत्व, तिची शालीनता, तिच्या स्वभावाची एक वेगळं स्वरूप हे सातत्यानं आपण पाहत आहोत. म्हणजे अर्थार्थी की भारतीय स्त्रीचं एक वेगळं वलय आपल्याला सातत्यानं पाहायला भेटतंय. आता ही प्री वेडिंग याचे सामाजिक परिणाम काय होत आहेत? तर एखादी प्री वेडिंग झाली की ती समाजात प्रकाशित होते आणि त्यातून समाजामध्ये चर्चेला उधाण येत असते. मग काही जणांचं म्हणणं आहे की लोकांना आपल्याला काय करायचं, आम्ही प्री वेडिंग करणारच. पण हे घातक समाजासाठी आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. समाजाची मान्यता, समाज किती मान्य करतो या संदर्भात सुद्धा आपण एक वैयक्तिक समाजाचा भाग बनून, घटक म्हणून आपण पाहिलं पाहिजे. नुसती आपण समाजाच्या बाजूला नाही तर समाजानुरूप आपण आहोत, समाजामध्ये आपलं वास्तव्य आहे. म्हणून समाजाच्या सुद्धा काही मान मर्यादा आपण जपल्या पाहिजेत, हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. म्हणून सामाजिक परिणामाचं भान ठेवून आपण प्री वेडिंग केली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की विवाह संस्काराला बाधक आज ठरत आहे. प्रत्येकाच्या जीवनमानात विवाह संस्कार, विवाह पद्धती ही खूप अग्रगण्य मानली जाते. भारतीय संस्कारात, भारतीय संस्कृतीमध्ये विवाह संस्कार हा अत्यंत महत्वाचा घटक मानला जातो. आणि विवाह संस्कारामध्ये या प्री वेडिंग ही घातक कशा पद्धतीने, बाधक कशा पद्धतीने ठरत आहे? तर एखादी घटना जर एखाद्याच्या आयुष्यात होऊन गेली, वैवाहिक जीवनात म्हणतोय मी, त्या वैवाहिक जीवनानंतर त्या प्री वेडिंगचं प्रदर्शन पुन्हा प्रस्थापित होते काही मंडळीच्या माध्यमातून, अपप्रवृत्तीच्या मंडळीच्या माध्यमातून, आणि समाजाला त्या मुलीचं, त्या स्त्रीचं मान अपमान किंवा त्या मुलीची शालीनता ह्या सगळ्या गोष्टीचा प्रश्न ऐरणीवर येत असतो. आणि म्हणून ती प्रीवेडिंग जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये, संस्कारामध्ये, <clears throat> संसार लेवलवर किंवा वैवाहिक जीवनावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कुठेतरी वाद झाला, तर प्री वेडिंग ही मुलांकडून दाखवली जाते मुद्दाम की अशा पद्धतीने आम्ही प्री वेडिंग केली, आणि पुन्हा ते समाजव्यवस्थेचे प्रश्न सातत्याने भेडसावत असतात, त्या मुलीच्या वैवाहिक जीवनाचे प्रश्न सातत्याने भेडसावत असतात. याकडे कुणाचंच खऱ्या अर्थानं लक्ष नाही. ही सामाजिक परिणाम मी आज सांगतो, ही कशा पद्धतीनं का होते, या पद्धतीनं प्री वेडिंग होत असताना सामाजिक परिणामाची आपण जाण ठेवली पाहिजे, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर विवाह संस्काराला बाधक ही प्री वेडिंग कशा पद्धतीने, ही आपण एक त्यातलाच एक मुद्दा आपण पाहिलो. मग यदा कदाचित वैवाहिक जीवनामध्ये जर अशा काही घटना झाल्या तर त्या प्री वेडिंगचं दर्शन होऊन पुन्हा त्याच प्रश्नांना सामोरं जावं लागतं, ही सामाजिक लेवलवरच्या, हा खरा आपण मुद्दा आपण सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. आता प्री वेडिंग ही खरंच जो चौथा आपण मुद्दा घेत आहोत, प्री वेडिंग ही खरंच अंग प्रदर्शन करण्यासाठी असते का किंवा शरीराचा देखावा करण्यासाठी असते का, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. तर प्री वेडिंग ही अंग प्रदर्शन करण्यासाठी नसून ती तुमच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात चांगल्या पद्धतीने व्हावं, तुमचं वैवाहिक जीवन चांगल्या पद्धतीनं आपण भविष्यामध्ये जगावं, हा त्या त्या प्री वेडिंगचा उद्देश असला पाहिजे. म्हणून त्यातूनच भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती दाखवली पाहिजे, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. त्या अंग प्रदर्शनातून लग्न कार्याच्या एखाद्या हॉलमध्ये काही लाजीरवाण्या गोष्टी घडत असतात आणि त्या लाजीरवाण्या गोष्टी कोणी पाहतं, कोणी पाहत नाही, हा सुद्धा प्रश्न त्यातून निर्माण होतो. मग कुणाला पाहत होत नाही, मग ही प्री वेडिंग ही अंग प्रदर्शन दाखवण्यासाठी असते का, हा खरा महत्वाचा सामाजिक लेवलचा आज खऱ्या अर्थानं मुद्दा बनवून पाहत आहे. मग ही प्री वेडिंग अंग प्रदर्शन नसून तर भारतीय संस्कार, भारतीय संस्कृतीचं दर्शन व्हावं अशा पद्धतीची ही प्री वेडिंग झाली पाहिजे. आता शिक्षणाच्या बळीराव होऊन, शिक्षणाचे अधोपतन होऊन, शिक्षणाची वेगळी वर्चस्व दाखवून पाश्चिमात्य संस्कृतीचा परिणाम आज सातत्याने भारतीय संस्कारावर, भारतीय संस्कृतीवर होतोय का, हे सुद्धा आज तागायत प्रश्न निर्माण होतोय. पाश्चिमात्य संस्कार हे आणि भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती यामध्ये खूप फरक पडत आहे आणि फरक पडल्यानंतर भारतीय संस्काराचं, भारतीय संस्कृतीचं एक वेगळं वलय आहे, वेगळं वेगळं वर्चस्व आहे. हे आपण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. जगातली सर्व उत्कृष्ट संस्कृती, जगातला सर्वोत्कृष्ट संस्कार हा फक्त भारतीय समजला जातो. भारतीय संस्काराच्या नंतर किंवा भारतीय संस्कृतीच्या नंतर कुठेच अशा पद्धतीची संस्कृती पाहायला भेटत नाही. एक सुसंस्कृत संस्कृती जी पाहायला भेटते ती भारतीय संस्कृती पाहायला भेटते. आपण त्याला बांधील बांधील असलं पाहिजे. म्हणून पाश्चिमात्य संस्कृतीचा परिणाम खऱ्या अर्थाने या प्री वेडिंगवर होतोय का, हा खरा महत्वाचा प्रश्न आज सातत्याने सामाजिक लेवलवर पडत आहे. आता प्री वेडिंग करणं हा वैयक्तिक विषय येतो. प्री वेडिंग हा वैयक्तिक विषय येत असल्यामुळे कोणाच्या आयुष्यात आपण तुम्ही असं करा हे आपण म्हणू शकत नाही. पण व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जी आपण प्री वेडिंग करता, त्या प्री वेडिंगवर सामाजिक लेवलवरचं भान ठेवून आपण केलं पाहिजे. प्री वेडिंगला काहीतरी तर त्याच्यामध्ये पार्श्वभूमी असली पाहिजे सुसंस्कृत लेवलवरची आणि त्यातूनच आपण प्री वेडिंग केली पाहिजे. मी आवर्जून अशा काही प्री वेडिंग पाहिलेल्या आहेत की शेतकऱ्यांशी संबंधित असलेल्या, अंग प्रदर्शन नाही, पूर्ण कपड्यांचा पेहराव आणि मंदिराचं दर्शन, त्यातून एक वेगळ्या संस्कृतीचा अर्थात त्या सांगण्याचं तात्पर्य म्हणजे संस्कृतीचं दर्शन प्री वेडिंगच्या माध्यमातून, अशी काही एक प्री वेडिंग युट्यूबच्या माध्यमातून आम्ही पाहिलो आहोत. पण सांगणं आणि सांगण्याचं महत्व आणि सांगण्याचं द्योतक हे आहे की प्री वेडिंगच्या नावाखाली शरीर प्रदर्शन व्हायला व्हायला नकोय, विवाह संस्काराला बाधक अशी प्री वेडिंग व्हायला नको आहे, अंग प्रदर्शन व्हायला नको आहे, पाश्चिमात्य संस्कृतीचा परिणाम झाला नाही पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आपण समाज मर्यादा असं प्रत्येकाच्या आखल्या पाहिजेत आणि भारतीय संस्कृती म्हणजे संस्कार आणि संस्कृतीचं दर्शन ही भारतीय स्त्रीच असली पाहिजे. हे या पाठीमागचं हा केंद्रबिंदू आपण प्रत्येकानंच लक्षात ठेवला पाहिजे. या साऱ्या बाबीतून आपण प्रत्येकानं भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती ही जपली पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण सामाजिक मर्यादेचं भान आपण प्रत्येकानं ठेवलं पाहिजे. हा या पाठीमागचा उद्देश. या <clears throat> प्री वेडिंग भारतीय संस्कृतीला घातक ठरत आहे का, हा आजचा विषय आणि या विषयाच्या अनुषंगानं हे आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटलं, काय वाटलं, याबद्दल आपल्याला तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.